पुण्यात केलेलं गँगवॉर आणि पोलिसांच्या नाकावर टिचून भारत सोडून गेलेला गुंड निलेश घायवळचे रोज नवनवे मॅटर समोर येत आहेत आणि आता त्यातच घायवळचे राजकीय नेत्यांसोबत राजरोसपणे फिरतानाचे व्हिडिओ समोर आलेत. चला तर बघूया कोण आहेत हे नेते.
Marathi news website. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
घायवळ मूळचा अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेडचा आहे. पुण्यातून तडीपार केल्यानंतर तो तिथूनच त्याची गँग चालवत होता. अर्थात हे काय पोलिसांना माहिती नव्हतं असं नाही, पण त्यांनी काहीही ॲक्शन घेतली नाही. घायवळचे पुणे, अहिल्यानगर, सोलापूर आणि बीडच्या अनेक नेत्यांशी संबंध आहेत. यात सत्ताधारी आणि विरोधक सगळेच सामील आहेत. पहिला व्हिडिओ बघा, ज्यात घायवळ सध्याचे विधान परिषदेचे आमदार राम शिंदे यांच्यासोबत दिसतोय. भाजपचे ज्येष्ठ नेते असलेले शिंदे यांच्या अगदी खांद्याला खांदा लावून तो चालतोय बरं. इतकंच नाही तर शिंदेंना भेटणारा माणूस नंतर लगेचच घायवळशी शेकहँड करतोय. आता शेजारी चालणारी व्यक्ती कोण होती हे माहिती नव्हतं असा दावा शिंदेंनी करू नये म्हणजे मिळवली. दुसरा व्हिडिओ बघूया. यामध्ये दिसत आहेत भाजपचे प्रसिद्ध आमदार सुरेश धस. हेच धस ज्यांनी वाल्मिक कराड प्रकरणामध्ये रान पेटवलं होतं. बीडच्या गुंड प्रवृत्ती विरोधात लढा उभारला होता, पण या व्हिडिओमध्ये मात्र वेगळंच चित्र दिसतंय. कुठल्या तरी दहीहंडी कार्यक्रमामध्ये गुंड घायवळच्या मांडीला मांडी लावून धस बसलेत. आता समजा कार्यक्रमात कोणाला बोलवायचं हा जरी प्रश्न आयोजकांचा असला तरी कोणासोबत बसायचं हा प्रश्न तर संबंधित व्यक्तीचा असतो, हे तर मान्य आहे. तिसरा व्हिडिओ बघूया. यामध्ये दिसतायत शिवसेनेचे दबंग आमदार संतोष बांगर. संतोष बांगर शिंदेंच्या शिवसेनेमधले फेमस आमदार आहेत. अधिकाऱ्यांना धमकवण्यापासून ते लोकांना यात्रा घडवून आणण्यापर्यंतचा त्यांच्या चांगल्या वाईट कामाचा आलेख आहे. त्यांचा व्हिडिओ तर भारीच स्टायलिश आहे. दोघेही पायऱ्या उतरतात, एका गाडीत जातात असं स्पष्टपणे दिसून येतंय. सगळ्यात वाईट म्हणजे आजूबाजूला बांगरांची सुरक्षा करणारे पोलीस कर्मचारी आहेत आणि आमदार एका तडीपार गुंडाला सोबत घेऊन चालतायत. यापूर्वी मंत्रालयात जाऊन सुद्धा घायवळने एक रील शूट केली होती, तीही या निमित्ताने बघायला मिळते. राजरोसपणे राजकारण्यांसोबत घायवळ फिरलाय. बरं, आता व्हिडिओ जरी यांचे आले असले तरी इतरही अनेक नेते त्यामध्ये सामील आहेत, त्यांचेही व्हिडिओ पुढच्या काळामध्ये येऊ शकतात. त्यामुळे घायवळच्या लंडनला पळून जाण्याच्या प्रवासात फक्त पोलीस आणि यंत्रणेची चूक आहे की कोणाचे छुपे समर्थन आहे, हाच खरा प्रश्न आहे. या सगळ्याबाबत काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि सकाळला फॉलो करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.